तुमच्या परवानगीशिवाय माध्यमांशी बोलण्यास तुम्ही अडवलंय का?
मला वाटत नाही की मी अडवलंय, पण अ, प्रत्येक अ, अतिरिक्त आयुक्त असतील किंवा कोणतेही ऑफिशियल असतील, त्यांच्यावर अवलंबून आहे की त्यांना माध्यमाशी चर्चा कोणत्या टॉपिकवर करायची, नाही करायची. इन जनरल माध्यमांचा मला पण कॉल येत आहे किंवा त्यांना पण कॉल येतात. I am quite sure they must be interacting and अगर कुछ ऐसा कुछ कम्युनिकेशन गैप है, we can pass on that instructions.
मग
पण ते म्हणतात तुमची परवानगी आणा.
तुमची लेखी परवानगी आणा म्हणून असं अतिरिक्त आयुक्त
कोणते कोणते विषयचे
मग तुमचे
खोराटे बोलतात
संदर्भात?
लेटर कसे द्या?
दरवेळेस, प्रत्येक वेळेस पत्र electronic मीडियाशीच हा problem का?
तर we can we can we can we can talk to Khorate साहेब. असं माझ्या वतीने काही इन्स्ट्रक्शन नाही आहे. प्रदीप पण इथे बसलाय का, जगताप सर पण आहे, जगताप साहेब पण आहे, but it is it depends on every official, त्याला काय म्हणायचं, काय नाही म्हणायचं. It is not compulsory. It is never compulsory for anyone to really give a comment to media. It is better in everyone's interest, specially in administration's interest, की आम्ही मीडियाच्या सोबत संवाद ठेवावा. We keep talking and it's not that we don't talk. Sometimes maybe press कॉन्फरन्समध्ये मागे पुढे राहतोय, पण मला वाटतंय दर दिवशी चार ते पाच पत्रकारांचा तर मला कॉल राहत आहे. So that is that is that communication is always there.
पण सर, त्यांना शहरातलेच प्रश्न विचारतोय आम्ही आणि त्यांना शहरात काय चाललंय हे
अजित
ठीक आहे, I think there is no
माहिती नाही.
तो जाना
point delving too much into it.
अजितदादांनी
We can we can tell
तो main main
अजितदादा
that.
question, T D R का स्टे दिया क्या आपने?
सर सर एक मिनिट. अजितदादांनी आज पत्र पत्रकारांशी बोलताना अजितदादांनी स्पष्टपणे सांगितलंय की आयुक्तांना मी तसे आदेश देतो की दर आठवड्याला ते पत्रकारांशी संवाद साधतील आणि पत्रकारांशी ते दर आठवड्याला न चुकता बोलतील, असं
क्या स्क्रैप किया, क्या किया?
ठीक आहे, मी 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 पण सरांशी बोलतो.
आपल्या.
त्यांचे तसे निर्देश असेल तर आपण फॉलो करू, नो प्रॉब्लेम.
तो मेरा आंसर तो दो अभी.
बताओ.
वही टी डी आर को स्क्रैप किया, स्टे दिया, क्या किया आपने?
वाकड का जो अपना ए आर पी का पी एम बी एम एल का प्रोजेक्ट आहे, त्याला आपण अ, सद्यस्थितीत त्याला स्थगिती दिलेली आहे आणि काल आपण अ, जे आपला विकसक आहे त्याला कन्स्ट्रक्शनचा स्टॉप वर्क नोटीस सुद्धा दिलेला आहे. सो काही आपल्याला याच्यामध्ये काही कंप्लेंट आले, काही लेटर लेटर आले, त्या सर्वांचा सर्वसमावेशक विचार करून शासनाच्या मार्गदर्शनाखाली आपण पुढचा पाऊल याच्यामध्ये उचलणार आहोत. आज रोजी आपण त्याला स्थगिती दिलेली आहे टी डी आर कमिटीमध्ये आणि अ, त्याला स्टॉप वर्कच्या नोटीस देऊन बांधकाम सुद्धा आज रोजी त्या ठिकाणी बंद आहे. So that is nothing is happen.
So is the project heading for being scrapped or are you trying to revive it?
Manoj, will not be will not be appropriate for me to say anything as of now. Only thing that I can say is सगळे मुद्द्यांचा सरसमावेशक विचार करून, सगळे लीगल अँगलचा सरसमावेशक विचार करून पुढे जाऊन आपण त्याच्यामध्ये निर्णय घेणार आहोत.
सर, स्पर्श हॉस्पिटलबद्दलचा जो प्रश्न आहे, अ, स्पर्श हॉस्पिटलच्या बद्दल तीन कोटी एकोणतीस लाख रुपये तुम्ही अ, जप्तीचे आदेश दिलेले आहेत, परंतु ज्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने हे सगळं झालेलं आहे त्यांच्यावरती कारवाई करण्याचे तुम्ही आदेश देणार आहात का?
तो आप आपके दिमाग में क्या चल रहा है?
आज रोजीचा जे आपला मुद्दा होता, हायकोर्टमधले दोन केसेस होते. एक पी आय एल होता मागच्या वर्षी, ज्याच्यामध्ये हायकोर्ट अन्य हायकोर्टचे असे निर्देश होते. Honourable High Court had directed for commissioner to take a decision on the merits, जे त्याच्यामध्ये कंप्लेंट रेज करण्यात आली होती. याच्यामध्ये मान्य विभागीय आयुक्त महोदय त्यांच्या म्हणजे त्यांचे मार्फत सुद्धा अपॉइंटेड समितीची अ, याच्यामध्ये ऑलरेडी दोन वर्ष आधी समितीची सुद्धा याच्यामध्ये रिपोर्ट होती.
त्या सर्वांचा विचार करून आम्ही तो निर्णय घेतला. तुमच्या सर्वांच्याकडे तो आदेश ऑलरेडी आहे. दुसरा एक केस याच्यामध्ये हायकोर्टमध्ये रिट पिटिशनमध्ये स्पर्श हॉस्पिटल गेले होते, त्यांचे ऑटो क्लस्टरमध्ये जे डी सी एच सुरू होतं त्याच्या पेमेंटच्यासाठी, आणि तो खरा तो पेमेंट त्यांचा पेंडिंग होता. पण हार्डीकर सर असताना त्यांनी निर्णय असा घेतला होता फाईलवर की जेव्हापर्यंत या संदर्भातला इश्यूज क्लिअर होत नाही तेव्हापर्यंत ऑटो क्लस्टरचा पेमेंट करण्यात येऊ नये. आज रोजी जे आम्ही ऑर्डर काढला आहे की जे दोन ट्रिपल सीचा, जे हिरा लॉन्स आणि I am forgetting another one, जे दोन ट्रिपल सी जे स्पर्श हॉस्पिटलच्या मार्फत सुरू करण्यात आले होते त्यांचे पेमेंटच्या संदर्भातला आणि तो पेमेंटचे ऍडजस्टमेंट आम्ही ऑटो क्लस्टरचे त्यांच्या पेंडिंग पेमेंटशी करतोय. आता सद्यस्थितीत स्पर्श हॉस्पिटलला ऑटो क्लस्टरमधून ट्रिपल सी डिडक्शन झाल्यानंतर सुद्धा आमच्या मार्फत काही त्यांना देणे बनते ते आम्ही त्यांना पेमेंट आता देणार आहोत.
Sir, Wakad decision you have taken on your own or there were direction from the state government?
Vicky, our T D R committee has uh, taken that decision, and uh, otherwise also there have been various these things, there have been various uh, these things in media and otherwise as well.
Obviously, Ajit Dada का direction आया था ना,
So we've taken that decision based on all the inputs, based on all the things.
Sir, पण ह्या ज्या परवानगी देण्यात आलं होतं, हे एवढं देण्यामध्ये घाईगडबड का करण्यात आली? सहाला म्हणजे करार होतो, सातला वर्क ऑर्डर निघते, आठला
आता मला त्याच्यामध्ये डिटेलमध्ये जाण्यामध्ये काय अर्थ नाहीये, पण तो घाई गडबड नाही, तो सात ते आठ महिना त्याची टाइमलाईन आहे. त्याची असा टाइमलाईन एक दिवसाची दोन दिवसाची नाही आहे. That timeline uh, project approval was given in May two thousand twenty-three. But there's no point going into it right now. जे काही तुम्ही मुद्दे मांडताय किंवा जे काही याच्यामध्ये ऑब्जेक्शन रेज करण्यात आलेले आहे त्यांच्या सर्वांचा सर्वसमावेशक विचार करून आपण पुढे जाणार आहोत.
तो प्रोजेक्ट स्क्रैप नहीं होने वाला.
तर त्याच्यामध्ये Manoj, there is no point me saying anything.
So what do I say? The project,
You say that currently the project has been stayed, सद्यस्थितीत टी डी आर कमिटीच्या मार्फत त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे आणि याच्या व्यतिरिक्त आम्ही बांधकामला स्टॉप वर्क नोटीस दिलेला आहे. आज रोजी साईटवरचं बांधकाम बंद.
but the commissioner doesn't want to scrap the project.
I am not saying anything of that sort.
Your intentions are like that.
You, that's a leading question and I refuse to answer it.
Sir,
Okay.
Sir,
शहरातील
You seem determined to go ahead with the
शहरामध्ये आधार कार्ड
sir, पण
project.
केंद्र आहेत ना
जो रेट देण्यात आला होता टीडीआरचा, अशाच प्रकारचा.
Manoj, कल को वो हेडलाइन मत डालो that I am determined, because I am not saying that. No, I am saying it with some sense of responsibility.
But I am asking you, are you determined to go ahead with the project?
What I am saying is no, no, no. I am not, there is no point answer.
Because Ajit Dada gave the directions ten days back.
I'll tell you, I'll tell you, I'll tell you, I'll tell you, I'll tell you. D C M sir ने जो डायरेक्शन दिया है, बाकी जो हमारे पास पत्र आए हैं, सबका विचार करके ही हमने इसको आज रोजी स्टे दिया है. There are few, मतलब कल कल जो स्टे दिया है, कल हमने जो उसको स्टॉप वर्क का नोटिस दिया है.
आज दिया, दे दिया.
Now there are many angles to be looked into it. I am not saying इसको स्क्रैप करना है, आगे लेके जाना, अभी कुछ बोलने से कुछ मतलब नहीं है. Once you are able to evaluate it is when we'll be able to comment.
So what is going on in your head?
Nothing is going on. My I going on कि you ask a better question.
Sir sir sir
Sir, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये आधार कार्ड सेंटर आहेत आणि त्यातून अ, विद्यार्थ्याकडनं शंभर रुपये प्रमाणे ते अ, दर आकारला जातो.
तो मेरे को ऐसा लगता है आप कंटिन्यू सोच रहे हैं कैसे प्रोजेक्ट आगे जाए, है ना?
अशा काही सेंटरवरती कारवाई करण्यात येईल का?
असं असेल तर जे आधार कार्ड सेंटरला जे फी आकारणे गरजेचं आहे तेवढाच आकारला पाहिजे. तसा काही एखादा असेल तुम्ही सांगा, आपण will take action.
सर, शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात धूळ उडते आणि पावसाळा झाल्यानंतर जे मातीचे थर आहेत रस्त्यावरचे ते अद्याप साफ केलेले नाही.
तो विकास त्याच्यामध्ये मागे सुद्धा आपण जेव्हापासून धूळ आणि याच्यावर जे आपला सुरुवात केलेली आहे, बऱ्यापैकी ऑलमोस्ट ऑलमोस्ट एक कोटीचा आपण त्याच्यामध्ये फाईन पण केलंय. तुम्ही आत्ताची परिस्थिती, सहा महिन्या आधीची परिस्थिती जर कन्स्ट्रक्शन साईटची बघितली, बऱ्यापैकी त्याच्यामध्ये सुधार झालाय. अजून परफेक्ट आहे काय तसा नाहीये. तर we are trying to positively also interact with builders and CREDAI and trying to take some action.
Sir, थंडीचे दिवस चालू आहे, काही शाळांमध्ये ना शूज आलेले नाहीये.
सर, बाजूची साईट चालू आहे, त्या साईटवर.
मॅडम, शूज आम्ही या वर्षी शूज आणि युनिफॉर्म नाही, शूज साठी आम्ही डीबीटी दिलेलं आहे, ते पेरेंट्सला विकत घ्यायचे,
शूज नाही नाहीये.
सर
पालकांना विकत घ्यायचे,
पण हा पण तुम्ही असं कंपल्सरी केलेलं नाहीये का?
सर
कंपल्सरी केलेलं नाही.
ते पालकांना विकत घ्यायचे. मॅडम,
आणि अ, सर, एक अ, एक प्रश्न होता की जे शाळांचा टायमिंग.
सर, माझं म्हणणं असं आहे की तुम्ही दिलेलं आहे तर ते कंपल्सरी करणं गरजेचं आहे ना. गणवेश आहे तो पूर्ण, कारण की काही शाळांमध्ये फक्त सँडल.
मला वाटते तुमचे आणि माझे पेक्षा पालकांना जास्त माहिती आहे त्यांच्या मुलांचा हित, तर तो त्यांचा निर्णय आहे, मी त्याच्यावर सोडणार आहे.
इंद्रायणी नदीचं खरं तर प्रदूषण झालंय आणि इंद्रायणी असेल किंवा इतर ज्या नद्या आहेत त्यांचं प्रदूषण होतंय, मात्र महानगरपालिका मुद्दाम त्याच्याकडे डोळे झाक करताना पाहायला मिळते. अधिकाऱ्यांना खरं तर अधिकाऱ्यांवरही कोणती कारवाई होत नाही. जी कारवाई त्या संबंधित घटकांवरती होती ती तात्पुरत्या स्वरूपाचीच होताना पाहायला मिळते.
मला वाटतंय की तुमचं हे म्हणणं चुकीचं आहे आणि त्याचे कारण तीन चार कारण आहे त्याचे. सर्वात आधी आपली पहिली महानगरपालिका आहे ज्यांनी सीईटीपीचं निर्माण केलंय आणि कुदलवाडीचे नालेवर आज रोजी पाच एम एल डीची एम एल डीचा सीईटीपी आपण एस्टॅब्लिश केलाय. आतापर्यंत महानगरपालिकेचे जे प्रॉब्लेम होती, खरा प्रॉब्लेम होती तो कुदलवाडी सुरू झाला, कुदलवाडीच्या नाल्याचा प्रॉब्लेम होती आणि कुदलवाडीच्या नाल्यामध्ये आता सीईटीपी असल्यामुळे त्या ठिकाणी आज रोजी तरी कुदलवाडी नाल्याचा प्रॉब्लेम नाही, तरी पण कुदलवाडी नाल्यामध्ये अजून थोडं जास्त प्रमाणाचा फ्लो आहे, तो आपला चिखलीच्या दिशेने आपण त्याला डायव्हर्ट करून इंटरसेप्टर ड्रेनने करतोय. I am probably thinking तुमच्या सर्वांच्या मार्फत एकदा इंद्रायणीला खूप लवकर जायचं आणि तुमचे पण मुद्दे समजून घ्यायचे की आमच्या मार्फत कुठे चूक होतोय, because आमच्या ठामपणे मत असं आहे की जेव्हापासून आम्ही इंटरसेप्टर ड्रेन सुरुवात केली आणि इंटरसेप्टर ड्रेन सर्व लेंथला सुरुवात केली, वीस किलोमीटर लेंथला, जेवढे काही नाले आता जाते ते इंटरसेप्टर ड्रेनने एस टी पीला जात आहे. तर इंद्रायणीचं प्रदूषण नुसतं महानगरपालिकेच्या मार्फत होतं तसं पण मुद्दा नाही. It's a multi agency issue, but for the first time all the agencies are now coordinating together. P M R D A, P C M C, Alandi, Dehu Nagar Parishad, ग्रामीणमधले जिल्हा परिषद, एम I D C सगळे आता आम्ही कॉर्डिनेट करतो, एम पी सी बी वगैरे, टू ट्राय अँड एन्श्योर की आपल्या याच्यामध्ये इंद्रायणीचं प्रदूषण होऊ नये.
दुसरी गोष्ट, महानगरपालिका महानगरपालिकेचा जे आता तुम्ही कारवाई केली की राडा रोडा टाकला जातोय नदीमध्ये, त्यांच्यावरती तेवढ्यापुरती दंडात्मक कारवाई केली जाते, नंतरून त्यांच्या गाड्या सोडवल्या जातात.
एक दोन शेवटचे प्रश्न विचारा. सीएम सर
मात्र नदीमध्ये टाकण्यात आलेला जो कचरा आहे किंवा नदीमध्ये टाकण्यात आलेला जो कच आहे तो कोणी काढायची, त्याची जबाबदारी नक्की कोणाची?
ती काढायची जबाबदारी आमचीच आहे. ते पण डेटा आम्ही तुम्हाला, किरण द्या त्यांना डेटा, किती स्क्वेअर मीटर आपण किती क्युबिक मीटर काढलाय, तो आपण बऱ्यापैकी त्याच्यामध्ये काढलाय. But it is it is a issue which requires both citizens awareness and महानगरपालिका. तो it is it is like a उस तरीके का चीज है जिसमें हम उसको रोकते रहते. आणि आम्ही तर फॅसिलिटी पण अवेलेबल करून दिली की तुम्ही कॉल करा आणि आमची गाडी येऊन उचलून ते आपल्या सीएनटी प्लांटला घेऊन जाणार. तरी पण काही लोकांचे मार्फत प्रॉब्लेम होतोय. एफ आय आरचे जे प्रोव्हिजन आहे ते एफ I आरचे प्रोव्हिजन करून आमचा रोल पुढे येत नाही. तो पोलिसांच्या मार्फत त्या एफ I आरच्या सेक्शन प्रमाणे काही याच्यामध्ये कंपाऊंडेबल असतो, त्याच्यामध्ये व्हेकल सुटू शकतात. So we try to ensure की एफ I R मध्ये सेक्शन आपले स्ट्रिक्टचे स्ट्रिक्ट आपण लावू, but there is a limit to how much can be done also.
sir काल
It is not की तुम्हाला आणि मला वाटतंय ते ते व्हेकल लाईफभरसाठी जप्त करायचं.
Sir, what is the update in that uh, red zone area development about the Talawade
Vicky, red zone मध्ये
and also the survey which we had started?
So survey we had started, uh, absolutely there were some gaps in those surveys which we have tried to refill those gaps. About eight thousand uh, property आम्हाला असं लक्षात आला की महिलाने जी इन्फॉर्मेशन भरली होती त्याच्यामध्ये थोडा काही गॅप्स होते, म्हणून आपण पुन्हा त्यांना सर्वेसाठी पाठवलं. आता बऱ्यापैकी we know what are the issues. Police department, M P C B, आम्ही आणि district industrial safety health officer, we all are coordinating now together. जे आपले लो हँगिंग फ्रुट्स आहे, विशेषतः ज्या ठिकाणी एक्सप्लोजिव्ह, केमिकल असे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी सर्वात आधी कारवाई करणे आणि याचे पुढे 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 जाणे.
सर, Kudalwadi
Last meeting they supposed to issue material. What happened about that?
project आहे.
It was
Now this is with so many cameras, I can't say it is off the record, but the, I can answer that later.
sir
But once you start doing it before the survey ends, the kind of cooperation that we expect from citizen also sometimes becomes a problem.
Sir, Kudalwadi
So we are trying to collect all the information and then initiate.
Sir, कुदळवाडीमध्ये जो प्रोजेक्ट नाल्यावरती केलेला आहे.
एक मिनिट सर, हात थोडं पाठीमागे.
आणि सर, त्याच प्रश्नाला धरून प- काल पब्लिक नोटीस न देता अचानक भक्तिशक्ती ते हरीश ब्रिज बंद करण्यात आला. दहा वाजेपर्यंत लोकांची खूप तारांबळ झाली, सर्व्हिस रोड ब्लॉक होता आणि अ, सगळ्यांना अडथळे येत होते. आणि एकावन्न टन माती खरंच निघाली का? आजही तसेच जागोजागी ढीग पडू नये.
आमचं तर म्हणणं तेच आहे, डिग जरी पडून असतील तर आपण we can try to clean that. It was not a one day activity, it is a ten to fifteen day activity. दुसरा आम्ही तो म्हणजे एक्सपेरिमेंट केला अलॉंग विथ पोलीस डिपार्टमेंट, पण आमचे पण लक्षात आला की त्याच्यामध्ये काही गॅप्स आहे. प्रॉब्ली गोईंग फॉरवर्ड आम्ही नोटिफाय एक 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 सेक्शन करणार आहे, पूर्ण सेक्शन करणार नाही, एक सेक्शन करणार, सर्व्हिस रोडमध्ये जा जायला देणार नाही, पुढे ते आपले मेन कॅरेजवेला येतो. तो it's an experiment that we try to do, but we be making I think just last one or two questions.
sir, Kudal Kudalwadi नाल्यावर जो प्र sir sir Kudalwadi नाल्यावर जो प्रकल्प करतोय आपण, तो इतर पिंपरी चिंचवडमध्ये पण पुढं होईल का? कारण काय की तो
सीटीपीची गरज असेल तर इतर ठिकाणी पण आपण करू. एक शेवटचा एक शेवटचा माझा मुद्दा आहे, शेवटचा माझा शेवटचा माझा मुद्दा आहे. हा एक ऐकून घ्यावी. शेवटचा माझा मुद्दा आहे. I once again request all of you to come in large numbers for Jallosh. तुमचे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे मार्फत असेल, प्रिंट मीडियाचे मार्फत असेल, जास्तीत जास्त त्याला तुम्ही येऊन अटेंड करणार आणि त्याला पब्लिसिटी देणार, त्याला अ, हे करणार. That is something that we're expecting and thank you.
Thank you.
मित्रांनो, पुढच्या.